शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याकडील कापूस अजून विकला की अजून ठेवलेला आहे, शंभर टक्के कमेंट करून सांगा. आपल्या गावामध्ये किती टक्के कापूस विकल्या गेलेला आहे हे सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर सुरुवात करूया मित्रांनो, जास्त वेळ लावता सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघू आपण. पहिली बाजार समिती सावनेर, चार हजार एकशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. दुसरी बाजार समिती किनवट, एक्कावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. राळेगाव आठ हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती बाराशे सात क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर, चार हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा चोवीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पस्तीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी तेराशे शहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो घाटंजी अठराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरेड नऊशे सात क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया वरोरा अकराशे त्र्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा शेगाव तेराशे बावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा खांबाडा पाचशे एक्क्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो काटोल दोनशे छप्पन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा सव्वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलू तीन हजार दोनशे एकवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट अकरा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे सत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा दोनशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार एकशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो किल्ले धारूर तीन हजार एकोणऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो नरखेड बावीसशे सदतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे वीसचा दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.